मार्कंडीमधून जो रेल्वे स्टेशनकडे रस्ता जातो त्या रस्त्याची आपण परिस्थिती बघितली तर खूप दयनीय अवस्था आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती या रस्त्यावरती खड्डे पडले. आपण बघितलं तर हा रस्त्यामध्ये छोटा स्विमिंग पूल तयार झालेला आपला दिसतोय. मुसळधार पावसामुळे पूर्ण पावसाचं पाणी साठलंय आणि तुम्ही अंदाज लावू शकत नाही की किती मोठ्या प्रमाणावरती हा खड्डा असेल. एकांतरात बघितलं तर पूर्ण रस्त्याची चाळण झाली, त्यामुळे इकडून ह्या रस्त्यावरून जाताना थोडी कसरत करावी लागते. ह्या रस्त्यावरती कमी प्रमाणामध्ये रहदारी असते, पण आपण बघितलं मार्कंडी असेल, त्यानंतर खेडीवरून त्यांच्या आसपासची जे लोक आहेत त्यांना हा रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी शॉर्टकट आहे, पण त्या रस्त्याची खूपच दयनीय परिस्थिती आहे. आपण बघितलं तर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथलं हे पवन तलावाचं मैदान आहे आणि पवन तलावाच्या मा मैदानाच्या मागच्या बाजूलाच हा रस्ता आहे. त्या रस्त्याची दयनीय अवस्था आपण बघू शकतो. चिपळूणमध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. जवळजवळ तीन चार दिवस झाले खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. आता परशुराम घाटात आहे आणि खदळू पाणी दिसते, तर इकडची जी माती आहे ती झुरपून हळूहळू खाली येते आणि अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडल्यामुळे माती आहे त्याच्यामध्ये पाणी मुरून ही माती घसरली आणि आपण बघितलं तर ही तिकडच्या पूर्ण रस्त्यावर आले. त्यामुळे हा इकडचा जो दुसरा लेन होता तो बंद करून आता इकडनं वाहतूक वळवण्यात आले. आणि एकंदरीत तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो तर ह्या भागावरती आपण बघितलं ना तर हा पूर्ण भाग आहे तो डोंगराचा आणि मुरूम माती आहे, त्यामुळे हळूहळू ती माती लूज होते. आणि काही दिवसापूर्वीच आपण दहा पंधरा दिवसापूर्वी ही माती घसरली, झाडांसकट पूर्ण घसरून आली आणि त्यामुळे ही जी माती आहे ती पूर्ण पलीकडच्या रस्त्यावरती आले, त्यामुळे पूर्ण तो लेन बंद करण्यात आलेला आहे. बाकी आपण परशुराम घाटामधून प्रवास करत असताना आपल्याला कोणताही तसा त्रास होत नाही, ट्रॅफिक होत नाही, कारण की हा लेन आपण बघितलं तर ह्याच्यामधून दोन गाड्या सहज पास होतात, त्यामुळे आपल्याला प्रवास करताना कोणता त्रास होत नाही आहे. पण आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला हा घाट पाहायला मिळतो, त्यामुळे अजूनसुद्धा काही ठिकाणी अशी मोठ्या प्रमाणावरती माती घसरू शकते. आणि ही जी माती घसरली ना तर अशा प्रकारची जी संरक्षित भिंत बांधली ती भिंत तोडून ही माती पूर्ण खाली आहे. आपण जर व्यवस्थित बघितलं तर खालच्या बाजूला आपल्याला सिमेंटचा जो ब्लॉक दिसतोय ती भिंत आहे तुटलेली. माती घसरून आले ना तर आपण व्यवस्थित बघितलं तर कटडा बांधला होता रोड सेफ्टीसाठी, तो कटडा पूर्ण तोडून ही माती त्या कचड्यावरती पडलेली आपल्याला दिसते. अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता व्यापला या मातीने. आणि वरच्या साईडला आपण बघितलं तर अशा मोठ्या प्रमाणावरती आपल्याला इकडे हा डोंगर दिसतो, त्यामुळे काही अजून ठिकाणी सुद्धा माती घसरण्याची शक्यता आपण नाकारता येऊ शकत नाही. आणि चिपळूणमध्ये आता मुसळधार पाऊस चालू आहे. वाशिष्ठी नदीचं हे सुंदर रूप पाहायचं असेल ना तर तुम्हाला रेल्वे स्टेशनकडे जो रोड जातो त्या रोडने थोड्याच अंतरावरती तुम्हाला गांधारेश्वर मंदिराच्या इथे यावं लागेल. इकडे बघितलं तर आपण रेल्वे स्टेशन आहे चिपळूणचं आणि ह्या साईडला पायटणीवरती आपल्याला थोडा गाळ दिसतोय, त्यामुळे पाण्याची पातळी एवढी वरपर्यंत वाढली होती. आता पाऊस थोडा कमी आहे, आता सध्या रिमझिम पाऊस चालू आहे, त्यामुळे पाण्याची जी पातळी आहे ती खाली आली आणि ते काही चिपळूणकर आहेत ते मासे पकडायला आलेत आणि सध्या त्यांना एक पाळू मासा सुद्धा गावला आहे. आणि बरेचसे असे चिपळूणकर असतील ते मासे पकडायला येतात. आपण बघितलं तर ह्या ठिकाणी सुद्धा दोघं जण आहेत जे मासे पकडतायत. खडक पाळू, त्यानंतर खवल्या मासा सुद्धा इथे गावतो. इथं कुठचे कुठचे मासे भेटतात मला?
कालचेडू, पाती, तांबोशी, वाम, शिंगटी बोल शिंगटी, कालचेवडो, खवल.
हा शिंगटी भेटते. शि आणि शिंगटी इकडे गोळ्या बारीक छोटी असते, ही तर मोठे असतील ना मग.
हो इथं पण मिळतो बारीक. हो हो इकडं मोठे कालचेवडो.
पण तिकडे खाऱ्या पाण्याचे मासे वर चढत असतील का इकडे वरपर्यंत येतात ना?
मग येतो काल कालचेवडो नाही येतो, कालचेवडो वडस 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 एक वडस पण हे शितूक शितूक परत काचक
ओडस ओडस हा शितूक मालदोली वगैरे त्या साईडनं ते पकडून येतात, मोठे मोठे मासे एकदम खवले बिवले.
माल त्या. हा चल.
लागलाय
नाही
भरपूर वेळ जातो, लगेच गावत नाही ना.
काय लागतो नाही लागतो लय भरोसे गडबड.
<laughs> गावलाय का तुम्हाला मासा?
नाही हा नाही काय नाही दोरे ऊस नाही काय त्याला लागलाय.
आज अजून नाही गावलाय. त्यांना एक लागलाय खडक पाळू. काय खवली लागते की नाही खवली का का खडक पाळूच लागतो?
सगळं
इकडे पण एक गळ टाकलेली आहे, गळ्याला काढू लावून इथे सुद्धा गळ टाकलेली आहे. आणि इकडे काका मासे पकडतात. काय शिंगटा दिसतोय वाटते, खरबा लागलाय, खरबा.
खरबा खरबा
एक खरबा मासा लागलाय छोटा. मग हा हा मासा मोठा असतो की एवढा बारीकच असतो?
मोठं होतं.
मोठा होतो ना खरबा मासा, दीड किलो पर्यंत होतो. आता एकदम छोटं पिल्लू आहे वाटते.
पिल्लो आहे एकदम.
एक खरबा मासा लागला, याचं साधारण वजन मोठा झाल्यानंतर दीड किलो पर्यंत होतं. आणि त्यानंतर खरबा, खवली आणि काय खडक पालू. अजून कुठचा मासा भेटतो इथे?
तामोशी.
तांबोशी, सुतेरी आहे इथे, सुतेरी पण भेटते. कारण की सुतेरी तिकडे गावाकडे गोड्या पाण्यात वगैरे भेटते तिकडे गोवागर साईडला वगैरे. कालचेडू मासा आहे तो चवीला खूप सुंदर असतो, कालचेडू मस्त मासा आहे. गांधारेश्वर मंदिराचं सुंदर रूप आहे ना ते अजूनच खुळून निघालंय, कारण की पावसाळ्यामध्ये बाजूला आजूबाजूला बघितलं तर हिरवळ झाले आणि वाशिष्ठी नदीचं पाणी आपल्याला खूप गढूळ दिसतंय, कारण की चिपळूणमध्ये जो पाऊस चालू आहे त्यामुळे वाशिष्ठी नदीचं जे पाणी आहे ते पूर्ण गढूळ झालंय. आणि चिपळूणमध्ये काही सुंदर ठिकाण आहे, त्याच्यामधलं हे गांधारेश्वर मंदिर आहे. आणि चिपळूणमध्ये तुम्ही आल्यानंतर गांधारेश्वर मंदिराला नक्की भेट द्या, कारण की ह्या ठिकाणी तुम्ही बसलात सुंदर असं संत वाहणारी वाशिष्ठी नदी आणि शंकराचं नामस्मरण करत तुम्हाला वेळ कधी जाईल तो निघून समजणारच नाही, एवढं सुंदर असं ठिकाण आहे. तर मी आता गांधारेश्वर मंदिराच्या इथं आलोय. मागच्या बाजूला बघितलं इथं आपल्याला इथं काही चिपळूणकर दिसत आहेत की जे मासे पकडण्यासाठी गळ घेऊन आलेले आहेत. आणि इथे आता पावसाळ्यामध्ये बघितलं तर गळीला लावण्यासाठी काडू वगैरे आहेत, आपल्याला काडू वगैरे इथं आसपास मिळतात. तर इथे एक काकांना विचारलं तर त्यांना खडक पाळू म्हणून जो मासा आहे तो मासा सुद्धा एक मासा गावला आहे. आणि असं पावसाळ्यामध्ये चिपळूणचं सुंदर रूप पाहताना खूप मनमोहक, खूप छान वाटतं. शंकराचं गांधारेश्वर मंदिर. आणि ह्या साईडला तुम्ही थोडे चालून पुढे गेलात ना तर ह्या ब्रिजवरून तुम्ही पलीकडे रेल्वे स्टेशनला जाता. रेल्वे स्टेशनला जो रोड जातो त्या रोडच्या इथेच हे सुंदर गांधारेश्वर मंदिर आहे. आणि इथला परिसर आहे ना खूप सुंदर आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा ही नदी वाहत असताना तुम्ही इथं आलात तर गारवा जाणवतो आणि एक सुंदर ठिकाण पावसाळ्यामध्ये अजून खुलून गेलंय, कारण की आपण बघितलं तर आसपासच्या बाजूला पूर्ण हिरवीगार झाडी आहे आणि जे मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, त्यामुळे हा सुंदर परिसर पावसाळ्यामध्ये अजूनही सुद्धा खूप सुंदर दिसतोय. कोणकर आले ना त्यांनी मासे पकडण्यासाठी सुंदर आयडिया केले. तिकडे गळ घेऊन उभेच आहेत, पण ह्या ठिकाणी आपण खांबाला बघितलं ना तर अशी एक गळ बांधून ठेवले, त्या गळीला काडू लावलाय आणि ती गळ इकडे पाण्यामध्ये टाकून ठेवले. म्हणजे जेव्हा मासा लागेल त्यावेळेला जो जोर जोरात ही गळ हळते आणि त्यांना समजते की मासा गावला. त्यामुळे कंटिन्यू इथे उभं राहण्याची गरज नाही. तुम्ही असे दोन तीन गळ घेऊन आलात तर असे पाण्यामध्ये टाकलात तर तुम्हाला सहज खूप जास्त मासे मिळू शकतात. आणि ह्या साईडला काका जे मासे पकडतात त्यांना खडक पाळून मासा गावला. मासे लगेच गळीला भेटत नाही, तर असं गळ टाकून जवळजवळ अर्धा तास पंधरा मिनटं उभं राहावं लागतं. गांधारेश्वर मंदिराचा परिसर आहे, तर इथं बसण्यासाठी वगैरे सुंदर सोय आहे. हे एक कुत्रा आहे, तो पावसाळ्यामधून चांगला आराम करतो इथे मंदिराच्या पायरीशीच बसून. आणि ह्या साईडला आपण I love chiplun असं सुंदर नाव लिहिलेलं आहे. आणि ह्या साईडला उन्हाळ्यामध्ये वगैरे तुम्ही आलात ना तर इथे शांत बसण्यासाठी वगैरे खूप छान असतं. त्यानंतर ते छोटीशी विहीर आहे, नदीच्या जवळच आहे, त्यामुळे हिला बारा महिने पाणी असतं. आणि साधारण आपण खोल बघितली तर विहीर जवळजवळ तीस फुटापर्यंत ही विहीर आहे. कारण की आणि ह्या साईडला छोटीशी आपण बघितलं तर सुंदर इथे बाग केली आहे, रोपवाटिका. काही वेळापूर्वी आपण समोर गांधारेश्वर मंदिराच्या इथे होतो, तो हाच परिसर आहे. आपण बघितलं इथे चिपळूणकर आहे, ते मासे पकडतायत, रिमझिम पाऊस चालू आहे. तर आपण त्या ठिकाणाहून आता इकडे रेल्वे स्टेशनकडे जातोय. तर सुंदर असा हा परिसर आपण पाहिला तर ह्या बाजूला पूर्ण हिरवीगार जमीन झाली आणि साईडला रेल्वे स्टेशन आहे. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि या मुसळधार पावसामध्ये आपल्याला बरेचसे इथे गाड्या थांबलेल्या दिसत आहेत, काही नागरिक दिसत आहेत आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे हा सुंदर असा सवसडा धबधबा. मुसळधार पाऊस पडत असताना या सुंदर अशा धबधब्याखाली आंघोळी करण्याचा आनंद आहे तो वेगळाच आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर इथे गरम गरम मका खाण्याचा आनंद हा वेगळाच. पूर्ण आपण बघितलं तर वरच्या साईडला डोंगराकडे पूर्ण धुक्याचं स्वरूप दिसतंय. याच्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की किती मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये सध्या पाऊस पडतोय. आणि हा पाऊस बघितलं तर आपण दोन तीन दिवसापूर्वी या पावसाचा जोर वाढला आहे आणि जसं जसं आपण बघितलं गेलं पुढे पुढे जुलै महिना, या जुलै महिन्यामध्ये पावसाचा जोर वाढतच जातोय. मुंबई गोवा महामार्गावरून तुम्ही प्रवास करत असाल ना तर तुम्हाला पाच मिनिटं वेळ काढलाच पाहिजे. परशुराम घाट सोडलात की परशुराम घाटाच्या पायथ्याशीच हा सुंदर असा मनमोहक सवसडा धबधबा. आपण बघितलं ना बरेचसे पर्यटक इथं गाड्या घेऊन त्यानंतर बाईक घेऊन इथं आलेले आहेत. बरेच जणांनी इथं गाड्या वगैरे पार्किंग केले आहेत आणि ह्या भागावरूनच तुम्हाला जायला पायवाट आहे आणि नगरपालिकेने सुंदर अशी पायवाट बनवली आहे वर जाण्यासाठी. आणि वरच्या बाजूला आपण गेलो ना तर ज्या धबधब्याचं पाणी पडतं ओढ्यानं असं पुढे येतं आणि ह्या हा जो ओढा आहे त्याच्यातून खालच्या बाजूला जातं. ते बघ बघणारं जो दृश्य आहे ते आपण दृश्य बघतो ते खूप सुंदर दिसतं. आपण थोडं पुढे जाऊया आणि पुढे जाऊन मी तुम्हाला ते दृश्य दाखवतो की किती सुंदर दृश्य आहे. तर ह्या ठिकाणी आपण बघितलं ना तर मक्याचे छोटे छोटे स्टॉल आपल्याला हे दिसतात ह्या बाजूला वगैरे. त्यानंतर इथे एक छोटंसं हॉटेल सुद्धा आहे, तुम्ही इथे जेवू शकता. तर इथे एक मक्याचा स्टॉल आहे, तिथे आपण बघितलं तर भाजलेले मके वगैरे सुंदर आपण खाऊ शकतो.
हे जे आपल्याला पाणी दिसतंय ते ह्या धबधब्याचंच आहे, सवसडा धबधब्याचा आहे. आणि सुंदर असा सवसडा धबधबा आपण बघितला ना, किती मनमोहक आणि सुंदर दिसतोय. आणि हे जे पाणी आहे ते परशुराममधून येतो, जे परशुराम मंदिर वगैरे आहे त्या बाजूने हे पाणी येऊन इथे धबधब्यावरून खाली पडतं. मुंबई गोवा महामार्गाला लागूनच परशुराम घाट संपला की आपल्याला सुंदर इथे सवसडा धबधबा पाहायला मिळतो. आणि हा सवसडा धबधबा आहे ना, या हायवेला लागूनच जवळ सवसडा धबधबा आहे. बघितलं तर बरेचसे पर्यटक इथे थांबलेले आहेत धबधब्याचा आनंद घेण्यासाठी. आणि चिपळूण सिटीपासून फक्त दोन ते दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती सुंदर असा धबधबा आहे. आणि प्रत्येक जणाला मोह आवरत नाही की इथे थांबून आपण आंघोळ करावी. काही जण पण नागरिक इथे थांबून फोटो सुद्धा काढून पुढे जात आहेत. पण बरेचसे प-, नागरिक आहेत, बरेचसे जे पर्यटक आहेत इथे थांबून धबधब्याचा आनंद घ्यायला विसरत नाही. परशुराम घाटाला एक सुंदर रूप आणि सौंदर्य प्राप्त झाले ते या घाटाची जी संरक्षक भिंत आहे त्याच्यावरती काढलेल्या या सुंदर दृश्यांमुळे. आपण बघितलं तर खूप सुंदर असं चित्र इथं आपल्याला परशुराम घाटामध्ये रेखाटलेली दिसतात. आणि त्याचबरोबर पावसामुळे छोटे छोटे धबधबे आपण पाहू शकतो या घाटामध्ये, त्यामुळे वेगळंच आपल्याला रूप इथं पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण बघितलं तर हा एक धबधबा तयार झाला आहे. वळून पाहिलं तर तुम्हाला असा सुंदर असा दृश्य आणि नजारा पाहायला मिळतो तो वाशिष्ठी नदीचा. ह्या, ह्या बाजूला वाशिष्ठी नदी वाहते, इथून मधूनच रेल्वे ट्रॅक गेलाय आणि खालच्या बाजूला ही शेतीची हिरवीगार जागा. त्यामुळे परशुराम घाटाचं सौंदर्य आहे ते अप्रतिम आणि सुंदर झालेलं आहे या पावसामध्ये. ती जी खाऊ गल्ली होती ना, पाणीपुरी खाण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण होतं ते इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथे गाड्या लागायच्या. पण आता तिकडून गाड्या आपण बघितल्या तर मार्कंडीमधून रस्ता जातो रेल्वे स्टेशनकडे, तिकडे आता बघितलं तर चिपळूणकरांनी गर्दी केली आहे. तिकडे तुम्ही येऊ शकता पाणीपुरी वगैरे खाण्यासाठी. आज रस्ता आहे ना तो खूप सुंदररित्या बनवला गेला आहे, त्यामुळे इथं स्पेस सुद्धा भरपूर आहे. तर मुसळधार पाऊस चालू असताना सुद्धा चिपळूणकर इथे गरम गरम पाणीपुरी, त्यानंतर भेलपुरी खाण्यासाठी इथे हजेरी लावतात.